हे बघा भावांनो, फॅक्टरी हब मध्ये काय 200 रुपये, फक्त 200 रुपये. कसा आहे, कसा आहे, शेवट आहे सगळे. बघा 200 रुपये. या लवकर लवकर भेट द्या.
हे बघा भावानो, फॅक्टरी हब. आता तुम्हाला का नाही इथलं पॅटर्न बघतो कसं कडक पॅटर्न आहेत, कडक बघा.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. आता मी गडिंग्लजमध्ये की नाही the factory hub या दुकानला आता जाऊन भेट देणार आहे आणि त्यांची कधी तुम्हाला क्वालिटी, पॅटर्न त्यांचं सगळं दाखवणार आहे. काय तुम्ही व्हिडिओ कोणी पूर्ण बघा आणि सगळं सबस्क्राईब, लाईक त्यांनी सगळं शेअर त्यांनी सगळं करा आणि व्हिडिओ बघा. लवकरात लवकर भेट द्या. काय बरं, तुम्हाला पॅटर्न त्यांना तुम्हाला दाखवतो आता. काय
आतनं पण बघा भावानो, कसा नवीन नवीन स्टॉक भरला आहे. आत्ता आलेला स्टॉक आहे भावानो, नवीन भरला आहे. लवकर या लवकर. भावानो, कधी कपड्याचा ढीग बघितले काय? ढीग हे बघा, ढीग कसा आहे ढीग. आत्ता बघा की भावानो, पूर्ण चकचकालय चकचकालय ढीग बघा. आता तुम्हाला सगळं पॅटर्न का नाही खोलून ते दाखवतो बघा काय.
हे बघा भावांनो, फॅक्टरी हब मध्ये काय 200 रुपये, फक्त 200 रुपये. कसा आहे, कसा आहे, शेवट आहे सगळे. बघा 200 रुपये. या लवकर लवकर भेट द्या, स्टॉक लिमिटेड, लवकर. आणि काय झालं की नाही सगळं गॅरंटेड आहे. लगेच दुसऱ्या वेळी बदलून, लगेच यायचं आणि बदलून घेऊन जायचं, काही नाही. सगळं एकदा पैसे दिले की झालं. 200 रुपये. या लवकर लवकर भेट द्या. तुम्हाला अजून दुसरा पॅटर्न आहे दादा, दाखवतो या. हे बघा, हा कुठला म्हटला दादा?
किवी. किवी आणि the factory.
किवी मध्ये पॅटर्न आहे काय? हा पण पॅटर्न वेगळा आहे. हे सगळं क्वालिटी येते काय. आणि याची प्राइस रेंज किती आहे?
350 ते 400 रेंज येते.
350 ते 400 रेंज पर्यंतचे हे आहे पैसे.
आपलं आफ्टर वॉश गॅरंटी, स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग येते असे द फॅक्टरीचे हे स्वतःचे प्रोडक्ट आहेत असे.
हो.
स्क्रीनवरती बघू शकता तुम्ही. आणि जे व्हरायटी आहे दररोज रिफिल होतात. जे फॅन्सी आर्टिकल आहे ते सगळे होतात कव्हरेज.
जेवढं सगळ्या स्क्रीनवरती दिसायला लागलंय सगळं भेटणार तुम्हाला. काय
त्याला आफ्टर वॉश पण गॅरंटी आहे. पीसचा प्रिंट कम्प्लीट, आफ्टर वॉश काय झालं की डायरेक्ट रिप्लेसमेंट भेटून जाईल तुम्हाला.
गॅरंटेड सगळं, सगळं रिप्लेसमेंट भेटणार आहे बघा.
पीस एकदम पॉश आहे, सगळे स्टँडर्ड क्वालिटी येणार,
क्वालिटी स्टँडर्ड, नावच बघा, नुसतं नाव काय आहे फॅक्टरी हब.
क्वालिटी आहे, जबरदस्त पॅटर्न.
गडिंग्लज मध्ये क्वालिटी एकच, फॅक्टरी हब. लवकर लवकर भेट द्या
सगळे नवीन लेटेस्ट कलेक्शन, चेक्स पॅटर्न, printed सगळे भेटेल तुम्हाला.
आणि स्वस्तात मस्त भेटून जाईल. हा, लई काय रेंज नाही याची.
399 ते 400 रुपये.
आता मगाशी कनी शर्ट बघून घेतलेला आहे, आता टी शर्ट बघून घ्या. काय हे पॅटर्न जरा भारी आहे आणि हे बिना कॉलरचा आहे, म्हणजे कॉलर नाही त्याला, कारण पॅटर्न बघा हा कसा आहे. आणि याची साईज आहे की नाही एम ते 5XL पर्यंत आहे. 5XL, मी XXXL पर्यंत ऐकलं, 5XL पर्यंत याची साईज आहे काय. आणि मला काका जरा सांगा, तुमचा फॅक्टरी हबची ब्रँडिंग काय आहे, मला जरा सांगा.
हे कसं आहे, डायरेक्ट फॅक्टरी टू ग्राहक रेट कन्सेप्ट आहे. ह्याच्यामुळे तुम्हाला रेट जे आहे होलसेलरपेक्षा आपल्या चीप आहे. असं हे जे आहे 400 450 रुपयाला असलेलं आर्टिकल फक्त 200 रुपयाला बसून जातं तुम्हाला. सगळ्यात लोएस्ट रेट गडहिंग्लज मधला, सगळ्यात कॉम्पिटिशन प्राइस आपले असते आणि सगळ्यात लोएस्ट रेट आपल्या डील.
त्याच्यामुळे तुम्हाला जेंट्समध्ये आता डिपार्टमेंट दाखवून घेतोय. त्याच्यानंतर आमच्या रेमंड, परत रामराज या सगळे ब्रँडचे टॉपचे ब्रँड आहेत, ते सगळे आपल्याकडे भेटतील. रेमंडमध्ये तुम्हाला जे 3000 4000चे आर्टिकल आहेत ते तुम्हाला फक्त 700 रुपयाला भेटतात. जो शोरूमला 4000चा आर्टिकल आहे तो ॲज it is आपल्याकडे 700 रुपयाला अवेलेबल होऊन जातो. ठीक आहे. पहिला टी शर्ट आहे ना, इथले कन्सेप्ट बघून घ्या.
हे टी शर्ट आहेत काय, फक्त 200 रुपये.
200 रुपये.
लवकर लवकर या, 200 रुपये काय. आणि आता तुम्हाला दुसरं कॉलरचं दाखवतो काय. बघा आता कॉलरचं पॅटर्न बघा. हे पॅटर्न बघून घेतलेलं आहे, तुम्हाला एक खोलून दाखवतो. हे बघा भाऊनो, आता तुमच्यासाठी मी ओपन केले. पॅटर्न बघा कसा आहे, कसा झाला पॅटर्न. आणि कलर तेन बघा, फ्रेश कलर एकदम. असं काय तुम्हाला जुना माल तेन देणार नाही, आत्ता आलेला आणि रोज चेंज होते हा माल. तुम्हाला वाटलं 2-3 दिवसाचा माल नाही, रोज येतोय, चालत नाही. हे बघा शेवट आहे सगळं. कसा आहे माल, या लागतंय लवकरात लवकर.
आता पॅन्टींचा ढीग बघा, शर्टचा बघून घेतलाय ना, आता पॅन्टचं बघा.
हे बघा भाऊनो, तुम्हाला आता मी जीन्स दाखवतो. हे बघा ब्रँड आहे सगळं. हे कुठलं काका?
हे O2 जे ब्रँडचे जीन्स आहे, जो किंग ऑफ the brand म्हणतात त्याला. O2 मध्ये येतात प्रीमियम सेगमेंट. बाहेर हे 1600 1700 पर्यंतच्या आसपास जाते. हे तुम्हाला फक्त 1100 रुपयाला बसत्या. बट दुसरी क्वालिटी हे भावाचे फॉलोअर्स असणाऱ्यांना फक्त 1000 रुपयाला भेटेल. ठीक आहे.
माझा व्हिडिओ जो बघून येईल त्याच्यासाठी 1000 रुपये काय, फक्त 1000 रुपये.
आणि ह्या हेडिंगचे आहेत 799 MRPचे, फक्त ते 399 रुपयाला बसतात, 399 रुपीज. याला पण कलर वॉशिंग गॅरंटेड आहे. झेडिंगचं स्वतःचं वॉशिंग आहे, क्वालिटी एक नंबर आहे.
पॅटर्न दाखवतो तुम्हाला, अजून खूप पॅटर्न आहे. बघा बघा कलर बघणार काय, कलर बघा कसा आहे बघा कलर बघा. हा पण पॅटर्न कुठला बघा,
हे फॅन्सी नेटिंग म्हणून येते जीन्समध्ये, फुल स्ट्रेचेबल आणि फुल कॉटन हेवी फॅब्रिकमध्ये येते. क्वालिटी एक नंबर आहे सगळी.
बघा कलर बघा, कलर खूप आहे. लवकरात लवकर या, कलर लय आहेत, पाहिजे तेवढं.
क्रॅचेस, टोन सगळे भेटेल तुम्हाला.
क्रॅचेस ते सगळं सगळं भेटणार. बघा
आणि जीन्सला पण आफ्टर वॉश गॅरंटी आहे, रिप्लेसमेंट गॅरंटी आहे. कलर वगैरे काय झालं की डायरेक्ट दुसरा पीस.
कलर बघा कसा आहे,
ब्रँडची कंपनीची गॅरंटी आहे तुम्हाला सगळे.
ब्रँडची कंपनी. आणि
हे वॉश हेवी वगैरे लाईट कलर, डार्क कलर चार्ट सगळे अवेलेबल.
हे बघा फक्त 1000 रुपये मध्ये. माझा व्हिडिओ बघून येणार त्याला, बाकीच्याला रेट सेम.
ह्याचे रेट कमी आहे थोडे, ह्याचा रेट कमी आहे. हे कसं 700 रुपयाला बसते, 700 रुपीजच्या आसपास आहे.
रेट कमी. सगळं तुम्ही आता ब्रँड बघून घेतलाय.
हे डस्टी झोन RFD यांची क्वालिटी येते, हे 700 रुपयाला बसते.
हे बघा हे बघा,
जे ओटो आहे त्याचा फक्त रेट जास्त आहे. मार्केटमध्ये याचं 1500-1600 रुपये विक्री आहे. ठीक आहे. या 399च्या आसपास बसते. म्हणजे रेंज वाईज आहे सगळे. तुम्हाला मार्केटच्या प्रत्येक प्रोडक्टवरती 50% ऑफ आहे. त्याच्यामुळे असं काही नाही की हा घेतलेला मला डिस्काउंट नाही, असं नाही. सर्व सगळ्या गोष्टीवरती डिस्काउंट आहे. ठीक.
तुम्हाला दुसरं दाखवतो आता मी. तुम्हाला आता मी दुसऱ्या फ्लोअरवर जातो आणि की नाही तुम्हाला दुसरं पॅटर्न दाखवतो. रामराज आणि रेमंडचे पॅटर्न आहे काय, ते पॅटर्न दाखवतो. आता दुसऱ्या फ्लोअरवर जायला लागलोय. पॅटर्न बघा, नुसतं नुसतं पॅटर्न. खालचं पॅटर्न बघितलाय, आता वरचं पॅटर्न बघा. तुम्हाला काय वाटलं खालती पॅटर्न नाही म्हणजे वरती नाही, सगळं पॅटर्न आहे, पूर्ण दुकानात पॅटर्नच आहे. भरलाय स्टॉक, या लगेच.
आणि भावानो यांचा वरचा अँबियन्स एवढा खतरनाक आहे की नाही, एक नंबर भावानो अँबियन्स आहे यांचा. आणि तुम्हाला आता कनी मी एकदम स्टँडर्ड पॅटर्न दाखवतो.
Hold me close till I get up.
इकडे दादा, इकडे या. तुम्हाला पॅटर्न दाखवतो. हे कुठला दादा पॅटर्न मला सांगा.
रामराज ब्रँड आहे, सगळ्यात फेमस, तेलंगणा गव्हर्नमेंटचा एकदम सर्टिफाईड ब्रँड येतो. याची क्वालिटी एक नंबर येते, ब्रँड सगळ्यात टॉप आहे. सध्याचे करंट आर्टिकल भेटणार तुम्हाला, जे आहे सध्या करंटचे मॅन्युफॅक्चरिंग डेटचे प्रोडक्ट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त व्हाईट नाही, माझ्याकडे सगळे पॅटर्न आहेत. त्यातमध्ये कुर्ता, स्टँड कॉलर शर्ट सगळे भेटेल तुम्हाला. रामराजचे प्रीमियम लिनन सगळे भेटेल, कॉटन प्रीमियम सगळे कलर पॅटर्न, fresh colour chart,
सगळं पॅटर्न खूप आहे इथं काय. आणि कलर ढीग आहे, फ्रेश कलर आहे, फ्रेश ढीग आहे, ढीग आहे बघा.
रामराजचे पॅटर्न आहे सगळे.
हे रामराज, तुम्हाला वाटलं ते ओपन करून दाखवतो, हे बघा.
पॅक टू पॅक पीस, एकदम premium cultural taste, best quality.
Pattern बघा कसा आहे. हे बघा भाऊ, दुसरा पॅटर्न हा. हा कुठला दादा पॅटर्न आहे मला सांगा जरा.
हा बी क्लास ब्रँड आहे रेमंडचा, पार्क एव्हेन्यू. याच्या इकडे जातात.
इकडे इकडे.
याच्यामध्ये 3999 पासून आपल्याकडे प्रीमियम सेगमेंट, जसं की हे बघा 3999, 4000च्या आसपासचे आर्टिकल आहेत. ते फक्त तुम्हाला बसतात 699 रुपयामध्ये, 699.
काय, फक्त 700 रुपये, फक्त 700 रुपये या.
हे सगळे रेमंडचे RR addition, ज्या रेटचं फॅब्रिक पण नाही आहे. हे कमीत कमी 1200 रुपये मीटर फॅब्रिक येते रेमंडचं. ते तुम्हाला 700 रुपयाला park avenue, colour plus, sparks, परत CP सगळ्या ब्रँड तुम्हाला भेटून जातात.
पॅटर्न कसा आहे, एक नंबर शेवट आहे. कुठलं फॅक्टरी हब या लागतंय. हे बघा.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't.
हे बघा भाऊ, तुम्हाला का नाही दुसरा पॅटर्न दाखवतो आता मी. बॅगी शर्ट म्हणते त्याला काय. हा पॅटर्न का नाही एक नंबर आहे बघा. पॅटर्न बघा कसा आहे, कलर बघा कसा आहे, फ्रेश, एकदम फ्रेश ब्रँड हो. नावाचं ब्रँड आहे म्हटल्यावर कपड्यात ब्रँड असणारच की. बघा कसं सांगा जरा माहिती.
हे सगळी बॅगी स्वेट टी शर्ट आहे, इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये येते. याची रेंज चालू होते 250 पासून 500 रुपयाची रेंज आहे. हे प्रीमियम स्वेट आहे, ज्याच्या सिटी लेवल टेस्ट आहे पूर्ण. तुम्हाला ड्रॉप शोल्डर बॅगी अशी पॅटर्नचे वेगवेगळ्या पॅटर्नचे लेटेस्ट कलेक्शन. आता तो हा 500 999 MRP आहे, 500ला बसतो. हा तुम्हाला 430 रुपये बसतो, 860 MRP. John बर्गचे प्रीमियम आर्टिकल आहे, क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. एकदम सगळ्यावरती 50% ऑफ सगळ्यावरती.
एक नंबर या लागतंय.
भाऊनु काय होय, ढीग बघा केवढा आहे हा, सप्ता सपना अजून आहे बघा जरासं लई आहे.
म्हणून तुम्ही आता मगाशी जेंट्स पॅटर्न ते सगळं बघून घेतलेलं आहे. टॉपचं पॅटर्न आहेत आणि तुम्ही लवकर लवकर भेट द्या. आता तुम्हाला का नाही मी सगळं लेडीज पॅटर्न दाखवतो, सगळं तुम्हाला टॉप ते सगळं आहे, तुम्हाला सगळं पॅटर्न दाखवतो, सगळं पॅटर्न बघून घ्या व्यवस्थित काय, आणि लवकर लवकर भेट द्या.
भाऊ यांचा लेडीज ॲम्बियन्स बघा एक नंबर आहे आणि कसलं भरलंय बघा स्टॉक, एक नंबर भरला यांनी.
भावांनो, हा नवीन काय पॅटर्न आहे, तुम्हाला सगळं ओपन करून त्यांनी दाखवतो बघा काय.
आता याच्यामध्ये तुम्ही सिगार सेट बघून घ्या. हे थ्री पीस आहेत सिगार सेट. हा बाहेर मार्केटमध्ये 1000 रुपयाच्या आसपासची रेंज आहे. हे तुम्हाला विथ अस्तर पॅटर्न आहे. थ्री पीस पॅन्ट टॉप हुडी येणार फक्त ₹699. 799 रुपयाला बसते, 699. स्ट्रेचेबल पॅन्ट आहे. साईज येणार स्मॉल पासून ते XXL size पर्यंत. हे 4XL, 5XL पण आहे याच्यामध्ये.
पॅटर्न पण बघा कसा आहे, एकदम मस्त. खूप पॅटर्न आहे इथे बघा.
कलेक्शन सगळे नवीन लेटेस्ट.
कलेक्शन सगळं नवीन भरले. स्टॉक बघा कसा आहे. हा पॅटर्न बघून घ्या आता. बघा, सांगा जरा पॅटर्न.
हा वन पीस आहे बार्बी पीस मध्ये. प्रॉपर असा बार्बी सेट वगैरे येणार. हे केजी पॅटर्न मध्ये येते. रेंज काय मार्केटमध्ये इथे लगभग MRP 3000च्या आसपास आहे. तुम्हाला 1500च्या आसपास बसून जातं. 1500. ब्रँड आहे केजी, प्रॉपर डिझायनर पीस.
पीस बघा कसा आहे, नुसता चकचकाला. हे बघा कसा आहे पीस.
ही बघा, ही लेडीज पॅन्ट आहे आणि किती पण असं स्ट्रेचेबल आहे, एवढी स्ट्रेचेबल आहे की एक नंबर स्ट्रेचेबल आहे काय.
अहो, तुम्हाला आता मी हे वेस्टर्न पॅटर्न दाखवतो आणि याचा कलर बघा कसा आहे, फ्रेश कलर आहे एकदम नवीन. मार्केटमध्ये नवीन कलर वाटायला मला. बघा दादा, मला सांगा जरा त्याचा पॅटर्न आणि कलर ते काय काय.
हे वेस्टर्न स्वेट टॉप आहे. फक्त 299 पासून कलेक्शन स्टार्ट होतं. 299 ते 350 रुपयाच्या आसपास आहे. असे western sweat top, tube top सगळे पॅटर्न आहेत. लेडीज शर्ट्स असंच आहे. त्यामध्ये शर्ट्स 1500, टी शर्ट फक्त 299 रुपयाला. 150 ते 200 रुपयाच्या आसपास टी शर्ट भेटून जाते. स्वेट टॉप तुम्हाला 300, 250, 300, 350 रेंजमध्ये. लेडीज शर्ट्स पण आहेत आपल्याकडे फॅन्सी बेसिक्स ब्रँडचे. 250 पासून स्टार्ट होते ते 350च्या आसपासची रेंज आहे.
पॅटर्न लई आहे, लवकर लवकर भेट द्या फक्त फॅक्टरी हब.
सेक्शन आहे. इथे तुम्हाला पहिला लायरा लेगिस वरती बाहेर 499 MRP आहे, फक्त 300 रुपयाला भेटून जातो, ₹399.
सगळं स्वस्तात आहे, लवकर लवकर या. हे बघा कसा आहे पॅटर्न, हे बघा.
त्याच्यानंतर असे जयपूर सेक्शन मध्ये सिगार सेट पण आहेत. त्याची प्रिंट वगैरे गॅरंटी येते. हे 600 रुपये आसपास तुम्हाला सेट भेटून जातो. 600 रुपीजला टू पीस, विथ कलर, कपडा गॅरंटेड आहे, कारण की जयपूरचं स्टॉक आहे पूर्ण जयपूरमध्ये.
कलर ढीग आणि स्टॉक पण ढीग आहे.
व्हरायटी भरपूर आहे.
व्हरायटी तर लईच आहे. तुम्ही आता पॅटर्न कडक बघून घेतलेला आहे आणि the factory मध्ये या लागतंय काय आणि पॅटर्न एक नंबर आहे. लवकर लवकर अवश्य भेट द्या. आणि काका जरा बोला तुम्ही म्हणजे काय.
आमचे टोटल तीन ब्रांचेस आहेत. हे आपण आता वर्षा साडी सेंटर लाटकर गल्लीमध्ये ब्रांचमध्ये बघितला तुम्ही व्हिडिओ. आणि अशी व्हरायटी आपल्याला वारणा बँकेच्या खाली मेन्सवेअर पण सेक्शन आहे आणि गाडवी मेडिकलच्या साईडला तुम्हाला तिथं मेन्सवेअर पण भेटून जाईल. आमची टोटल तीन ब्रांचेस आहेत. इथं लेडीज अँड जेंट्स तुम्हाला फक्त ह्याच ब्रांचला भेटेल. लाटकर गल्लीमध्ये ब्रांचमध्ये तुम्हाला सगळे लेडीज जेंट्स दोन्ही भेटून जातात.
आणि मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर सगळं करा काय आणि अवश्य भेट द्या.